परमार साहब को नमस्ते। सैनिक समाज पार्टी के तरफ से आपको एक खत लिख के महाराष्ट्र में चल रही है राजकीय और सामाजिक स्थिति का ब्यौरा आप तक पहुंचाने का ये इरादा है। आप तक और महाराष्ट्र के 140 करोड़ जनता तक ये पहुंचाने का हमारा प्लान है। महाराष्ट्र में और देश में जो अभी हो गया सो CJI Gavai साहेब आणि ॲडव्होकेट राकेश किशोर यांच्यामध्ये झालेला टकराव पाहता आणि महाराष्ट्रामध्ये डाव्या आणि उजव्या विचारसरणीच्या विचारवंताचे विचार ऐकले असता, आत्ताच मी एका विचारवंत विश्वंभर चौधरी यांचे विचार ऐकले आणि त्यानंतर अहिल्यानगरमध्ये MIMचे खासदार ओवैसी यांची सभा झाली. या सर्व प्रकारामध्ये महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. महाराष्ट्राची स्थिती डाव्या आणि उजव्या विचारधारेचा टकराव होत चालला आहे असं दिसतं. सनातन म्हणजे मनुस्मृती आणि राज्यघटना यांच्यामध्ये टकराव होत चालला आहे. याच्यामुळे समाजामध्ये दोन फळ्या निर्माण झाल्या आहेत. देशातच झाल्या तशा महाराष्ट्रातही झाल्या आहेत. महाराष्ट्रातलं सरकार तर त्या शेतकऱ्याच्या किंवा अतिवृष्टीच्या कामात व्यस्त आहे, त्यांच्या दिमागमध्ये एवढा मोठा विषय येणार नाही. परंतु हा त्यांचा जो चालू आहे, लोकशाहीचा मार्ग जो चालू आहे तो आणि मनुस्मृतीचे जे विचारधारा आहे यांचा टकराव होत चाललेला आहे. हा टकराव म्हणजे धोका आहे, सिव्हिल वाॅरचा धोका आहे. सिव्हिल वॉर जर महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये जर घडून आलं तर शेजारी राष्ट्रासारखी आपली स्थिती होईल. नेपाळ आला, बांगलादेश, श्रीलंका यामध्ये जे झालेलं आहे तसं होऊ नये यासाठी सैनिक समाज पार्टीने पाऊल उचललेलं आहे. सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी ही समाजाला आणि देशाला एक संघ ठेवण्यात यश यश मिळवणार आहे. छत्रपतीचं राज्य आणण्याचं घाट घातला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. मग त्याचा मार्ग असा आहे की जनलोकतंत्र आणावं लागणार आहे. हा बीच में का रास्ता आहे, मध्यस्थी रस्ता आहे. ह्या रस्त्यानेच फक्त समाज एक संघ राहील, देश एक संघ राहील आणि भारत भ्रष्टाचार मुक्त करण्याचा पर्याय म्हणजे अल्प खर्चात निवडणुका. महाराष्ट्रातील 90% जनता या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालली आहे आणि या सैनिक समाज पार्टीचा जो प्रचार चालू आहे, अल्प खर्चात निवडणुका, यामुळे सर्व भ्रष्टाचारी, वंशवादी, गुंडगिरी प्रवृत्तीचे राजकारणातून हद्दपार होणार आहेत. त्यामुळे हा धोका टळणार आहे, सिव्हिल वाॅरचा धोका टळणार आहे आणि त्याची अपेक्षा सर्व भारतीय समाजाला आहे आणि महाराष्ट्रातील जनतेला आहे. त्यामुळे सज्जन जनतेचे धन्यवाद. भारतवर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.